याला लय बोर झालं राव. ए गाण्या, इकडे.
काय रे?
काय करतो भावा, काय चाललंय सध्याला?
काय नाही रे, एम I D सीत जातो आता कामाला.
बरं, बाकी काय चाललंय मग एकंदरीत?
बाकी काही नाही, सकाळी जातो आठला आणि तीनला सुट्टी होती.
हां,
एम I D C चालू आहे.
बाकी काय चालू आहे मग एकंदरीत आयुष्यात? एकंदरीत काय चालू आहे बाकी वेगळं, म्हणजे वेगळं असं?
बाकी काही नाही बरं का. साडेतीनशे रुपये रोज आहे आणि दुपारी गेलं का भेटतो एक चहा आणि एक नाश्त्यामध्ये बटर भेटतो कडक.
हां,
एम I D C.
पुढच्या आठवड्यात काय चालू आहे मग?
पुढच्या आठवड्यात आहे ना सेकंड शिफ्ट.
काय? आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात?
त्याच्या पुढच्या आठवड्यात थर्ड शिफ्ट.
अरे मग तीन नंतर तर तू मोकळा असशील ना?
नाही नाही, तीन नंतर काय माहिती का, माझी ड्युटी संपत्ती तीनला, पण त्याच्यानंतर ओव्हर टाईम करीत असतो मी.
हां.
पन्नास रुपये तास आहे, पन्नास रुपये तास मी करतो चार तास बरं का.
हम्म.
आणि जर दमलं ना बाय, दमलं तर बाय हे गुळ खायचा. हे गुळ अशी एनर्जी देतो ना माणसाला, अरे तू थकणारच नाही, कामच करीत राहशील असं आहे.
म्हणजे हे म्हणजे काय चालू काय तो आयुष्यात एकंदरीत मग रे?
हा बघ, एकदा M I D C M I D सीत माणूस कामाला गेला ना तर आयुष्यात फक्त एम I D सीच असते.
हां.
एम I D सीची व्यतिरिक्त काहीच नसतं, फक्त एम I D C. आणि बरं आहे ना रे, बाकडावर बसून याच्या त्याच्या पंचायती करण्यापेक्षा एम I D सीत गेलेलं बरं आहे ना.
हम्म. ते ते बरोबर आहे.
आणि मग चल येऊ का, मला आता जायचंय फर्स्ट शिफ्ट.
काय पंचायती पंचायती. हम्म.
चल जातो.
ओके ओके ओके. बाकड्यावर तर मीच बसतलोय, म्हणजे तर माझ्याच पंचायती केल्या, मलाच काम पाहावं लागत काय काय नाही कुठेतरी.